अ, काय मी आता सध्याला या राहता शहरातला जो साकुरीला जोडणारा जो लहानसा पूल आहे त्या पुलावरती मी आता उभा आहे. काही दिवसापूर्वी या राहता शहरामध्ये अ, अ, पा- पा- पाऊस पाऊस आला होता. पावसाचे पाणी एवढं जोरात होतं की हा जो मधला पूल होता तो वाहून गेलेला होता. मात्र आज जर या पुलाची जर परिस्थिती बदली आणि अ, राहता शहरातून असं देखील सांगण्यात येतं का भ्रष्टाचाराचा पूल होता आणि भ्रष्टाचार जर त्यावेळेस केला नसता तर आज ही वेळ आली नसती. आता या पुलावर जो पूल वाहून गेला आहे या ठिकाणी एक छोटा रस्ता या ठिकाणी आपण बघू शकतो. हा जो रस्ता आहे हा साकुरीपासून तर राहताला मध्ये जोडत असतो आणि या रस्त्यावरून जाताना एक अ, बाईक स्वार आहे, तो बाईक स्वार या रस्त्यावरून अ, जात असताना ते या चक्क या जो कातनाला आहे, ही नदी आहे, या नदीमध्ये ते दोघं पडले. आणि मुख्यतः हे जर बघितलं आपण तर याच्यामध्ये त्यांच्यासोबत एक लहानसं अ, तीन ते चार वर्षाचं एक लहान मूल सुद्धा देखील होतं. मात्र अशा घटना जर अ, काही दुर्दैवी हानी या ठिकाणी घडली असती तर या ज्या सगळ्यांची जबाबदारी प्रशासनाने घेतली असते, त्याच वेळेस जर या सगळ्यांची दखल घेतली असती तर ही वेळ आज या राहतेकरांवरती या नागरिकांवरती आली नसते. मात्र कुठेतरी अ, टेंडर काढायचं, पाच पैशासाठी आपला भ्रष्टाचार करायचा, मोठ्या स्वरूपाचं टेंडर असतं ते आणि त्याच्यामध्ये टक्केवारी या ठिकाणी निवडून दिली जाते, काहींना वाटली जाते. अधिकारी सगळे म्हणजे वरच्यापासून तर खालच्या लेवलपर्यंत सगळे याच्यामध्ये जे बागडवेल्ले असतात ते या ठिकाणी सामील असतात. त्यांच्या या सगळ्यांच्या खाली खाण्यापिण्यामुळे नागरिकांना मनस्ताप या ठिकाणी करावा लाग मनस्ताप सहन करावा लागत असतो. त्याच त्याचीच एक अ, घटना म्हणून आज या राहता शहरामध्ये आणि अ, दिवाळीच्या तोंडावरती ही घटना या ठिकाणी घडली आहे. जर जीवितहानी या ठिकाणी झाली असती तर या सगळ्या घटनाला जो काही ठेकेदार असेल, ज्यांनी कोणी कॉन्ट्रॅक्ट घेतला असेल, ज्याच्या काळामध्ये या पुलाची बांधणी केली होती, त्यांनी या गोष्टीचा जर दखल घेतली असती, जर चांगला पूल केला असता तर आज ही दुर्दैवी घटना या ठिकाणी घडली नसती आणि त्यांना या पाण्यामध्ये पडण्याची वेळ त्यांच्यावरती आली नसती. मात्र अ, या कोणत्याही गोष्टीकडे लक्ष दिलं जात नाही. क- बरेच दिवस झाले या पुलाचं जे आहे हा पूल वाहून गेला होता, त्याचं काम अद्याप पूर्ण झालं नाही. आपण जर या कामाची अ, परिस्थिती जर बघू शकता, आपण जर परिस्थिती बघितली तर आपण या सगळ्या गोष्टींची दखल जर घेत असेल आपण या सगळ्यांमध्ये तर इतकं निकृष्ट दर्जाचं हे बांधकाम या ठिकाणी आहे आणि फक्त मातीमध्ये केलेलं बांधकाम आहे. आपण या सगळ्यांची आपण ब- परिस्थिती बघू शकता, म्हणजे कशा पद्धतीचं बांधकाम या ठिकाणी केलं जातं, कशा पद्धतीने पैसे खाण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. आणि अशा परिस्थितीमध्ये जर या सगळ्या गोष्टी जर घडत असेल, राहत शहर का या विकासापासून वंचित राहिला असेल, याचं मुख्यतः कारण जर असेल तर या ठिकाणी जे काही निवडून येत असतात, ते जे नगराध्यक्ष पदावरती बसले असतात किंवा ते प्रशासक असतात, या सगळ्यांची दखल या ठिकाणी घेतली जात नाही. फक्त अ, निवडून आल्यानंतर स्वतःचा खिसा कसा भरवला जातील याचाच सगळ्यांचा विचार या ठिकाणी केला जातो. या सगळ्यांच्या गोष्टीमुळे आज अ, आपण जर परिस्थिती बघितली तर गेल्या काही अ, महिन्यामध्येच अ, आता आता नगर परिषदच्या निवडणुका लागणार आहेत. नागरिकांनी देखील या सगळ्या ग- गोष्टीचा विचार करणं खूप गरजेचं आहे. आणि जो काही आपला जो उमेदवार असेल, जो या जनतेचा काळजी घेत असेल, जनतेचा विकास करणार असेल आणि जनता या ठिकाणी खड्ड्यात जाणार नाही, अशा परिस्थितीमध्ये जर विचार करून जर तुम्ही अ, तो अध्यक्ष असेल, जे नगरसेवक असेल ते जर निवडून दिले तर तुम्हाला देखील खड्ड्यात जाण्याची वेळ तुमच्यापर्यंत येणार आहे. News seventeen साठी अजय जाधव, राहता.